Animal and plants, hierarchy of classification, वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणाचा? प्राणी आणि वनस्पती यांचा आपल्याला आज बघायचा आहे. वर्गीकरण क्रम कसा लावला आहे, म्हणजे यांना कोणत्या पदानुक्रमामध्ये टाकले, ते कसं टाकले, आज ते आपल्याला पाहायचे. मग एवढ्या ह्या प्रजाती त्यांना वेगवेगळ्या गटामध्ये विभाजन करणं गरजेचं होतं आपल्याला. मग ते वेगवेगळ्या प्रकारचे सायंटिस्ट आले, त्यांनी वेगवेगळी काय केली, एक आराखडा तयार केला, वेगवेगळी मांडणी केली आणि जे आपल्या समोर दिसत आहे, तुमच्या जे चार्ट समोर दिसत आहे, तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, ती अशा प्रकारची त्यांनी मांडणी केली. म्हणजे ही जी मांडणी केली, हे जो पदानुक्रम मांडणी केलेला आहे प्लांट आणि कोणाचा, आपल्या ॲनिमलचा, ते कशानुसार केला, म्हणजे काय क्रायटेरिया त्यांनी गृहीत धरला, त्यामध्ये त्यांनी लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये असणारा सिमिलॅरिटी आणि डिफरन्सेस हे त्यांना काय केलं, ह्या गट पाडण्यासाठी त्यांना उपयोगाला आलं. आणि त्यानुसार Animal and Plant यांचं काय केलेले, classification केलेले. बघा, 21 ऑगस्ट 2022ला राज्यसेवेमध्ये प्रश्न कसा आला, तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, तुम्हाला ते वाचून दाखवतो. 21 ऑगस्ट 2022ला सेट ए आणि त्यामधला प्रश्न आहे 46, 46वा, प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते? प्राणी वर्गीकरणासाठी. नेक्स्ट टाइमला काय येईल, वनस्पती वर्गीकरणासाठी कोणती पायरी वापरली जाते, अशा पद्धतीचा प्रश्न. आणि हा प्रश्न अत्यंत सोपा आहे. तुम्हाला हे जे समजलं की कसं आहे, कसं केलं जाते, त्यानुसार येणारा जो प्रश्न आहे तो तुमचा सॉल्व्ह होणार. फक्त थोडा एक फॅक्च्युअल आहे, ह्याच्यामध्ये काय असा काही कन्सेप्ट हे असा दडलेला नाही. आपल्या कन्सेप्टचे अजून प्रश्न आहेत ते अजून नंतर पाहिजेत आपल्याला. ह्या ठिकाणी फक्त आपल्याला classification समजून घ्यायचे. बघा आता वेळ न दवडता हे जे प्रश्न आहे तुमच्यासमोर, ह्याला काय करू आता थोडं बाजूला करू आणि हे झाल्यानंतर तुम्ही ते सॉल्व्ह करून टाका. ओके, बघा आता हिरार्की. आता ह्या ठिकाणी किंगडम, किंगडम काय, आता एक सृष्टी पूर्णपणे पहिल्या ह्याच्यामध्ये गट पडला किंगडम. आता ह्याच्या इथं काय, ह्या ठिकाणी घेतले Animal घेतले आणि ह्या ठिकाणी काय घेतल्या, प्लांट घेतल्या आणि प्रत्येकाचं काय केलं, एक पदानुक्रम लावलेला आहे. आता किंगडम, आता ह्याच्यामध्ये ॲनिमलमध्ये, आता ह्युमन म्हणजे मानवामध्ये त्याचं नाव काय दिलं, Animal. आपण काय Animal आहेत. तसं ह्या ठिकाणी प्लांट एक घेतली म्हणजे मँगो, त्याचं किंगडम काय, प्लांट. आता मँगो कशामध्ये मोडते, प्लांटमध्ये. आता ह्युमन जे आहे ते कशामध्ये मोडते, Animal. म्हणजे त्यांचा किंगडम काय झाली, तर त्यांचा ॲनिमलिया आणि इकडं प्लांट झाली. आणि त्याचा फायलम, 2 नंबर बघा, पहिला किंगडम नंतर फायलम. फायलम म्हणजे संघ. मग त्याच्यामध्ये आता कॉर्डेटा हे चालू आहे. ह्युमन पहिलं काय किंगडम, Animal, हे कळालं बा आपण पूर्णपणे. आणि त्यामधलाच फायलम, आता हे एक अशी उतरंड आहे, आता उतरंड खालून वरी असते. आता ही एकदम टॉप लेवलचा किंगडम इथून, आता इथून नंतर फायलम, फायलम मध्ये कोण आहे, कॉर्डेटा आहे. आणि ह्या ठिकाणी जर प्लांटचा विचार केला आपण तर ह्या ठिकाणी काय येते, अँथोफायला येते. मँगो, मँगोचा फायलम काय, अँथोफायला. नंतर क्लास बघा, क्लास कोणता येते ह्युमनचा, काय, मॅमलिया. कोणता आहे, मॅमलिया. आणि इकडे मँगोचा डायकॉटोलिडॉन. नंतर ऑर्डर कोणती, ऑर्डर हे प्रिमेट्स, त्याला प्रायमेट्स म्हणतात. नंतर इकडे मँगोची काय आहे, ऑर्डर कोणती आहे, तर सॅफिंडल्स आहे.
नंतर फॅमिली, ह्युमनची फॅमिली कोणती? कुळ आपलं असते बघा, कुळ लग्नपत्रिकेवर दिलेलं असते, ते कुळ कोणत्या कुळातलं आहे. तसं यांचं पण एक कुळ असते, यांची एक फॅमिली असते ह्युमनची, म्हणजे आपली, आपण कोणत्या कुळातली? आपण होमिनाइडिस. नंतर ह्या ज्या प्लांट आहेत म्हणजे मँगो, ही मँगो कोणत्याच्यातली आहे? अनाकॉर्डिसीज, अनाकॉर्डिसी कोणत्या? कोण? मँगो. नंतर जिनस म्हणजे प्रजाती, प्रजाती ही माणसाची कोणती प्रजाती? होमो आहे. आणि जी मँगोची प्रजाती कोणती आहे? मँजीफेरा आहे. नंतर स्पेसिस, जात, जाती आपली माणसाची ह्युमनची काय? सॅपियन्स आहे. आणि नंतर ह्या मँगोची काय? इंडिका आहे. बघा, हा पदानुक्रम आहे, हा माणसाचा आहे, हा इकडं मँगोचा दिला आहे. प्रत्येकाचा kingdom, phylum, class, order, family, genus, species. आणि त्यांनी विचारला होता की बा जे प्राणी वर्गीकरण आहे त्यांची जे वर्गीकरण कसं केलं जाते, तर 1 नंबरला काय? किंगडम आहे. 2 नंबरला काय? फायलम आहे. लिहून घ्या एकदम सविस्तर. 3 नंबरला काय असतो? क्लास असतो. 4 नंबरला काय असते? ऑर्डर असते. 5 नंबरला फॅमिली असते. 6 नंबरला जिनस असते, प्रजाती कोणती. आणि 7 नंबरला काय असते? स्पेसिस असते. जसा आता ह्या ठिकाणी प्राण्याचा आहे वर्गीकरण, तसाच काय असेल? प्लांटचा असेल. जसा आपला जो प्रश्न विचारलाय कशाबाबत? प्राण्याबाबत. नेक्स्ट टाइमला काय येईल? वनस्पतीबाबत येते. मग चला प्रश्न तुमच्या समोर आणतो. मग सांगायचं तुम्हाला, प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते? तर याचं करेक्ट उत्तर येते काय? पर्याय क्रमांक 4 येते. म्हणजे काय आहे? पहिल्यांदा सृष्टी, नंतर संघ, नंतर वर्ग, नंतर काय? गण, नंतर मग आता ह्या ठिकाणी त्यांना ऑर्डर टाकले इंग्लिशमध्ये, नंतर कुल, प्रजाती आणि जाती. हे काय? प्राण्यासाठी आणि वनस्पतीसाठी हे एक पदानुक्रम आहे. अशा पद्धतीनं वनस्पती आणि प्राणी यांचं वर्गीकरण केलं जाते. ओके, ह्याच ठिकाणी आपण थांबू. Thank you.